MaharashtraNama Live, बातमी विश्वासाची, सर्वसामान्यांच्या हक्काची.
आयोजित केली होती. चंद्रशेखर बावनकुळे महसूल मंत्री पण या रॅलीला संबोधन करून गेले. काय सांगाल, शिरूरमध्ये कसं वातावरण आहे?
शिरूरमध्ये भारतीय जनता पार्टीचं सगळं पॅनल आणि नगराध्यक्ष सुद्धा भारतीय जनता पार्टीचा होणार. स्वर्गीय बाबूराव दादा पाचरणे यांच्या जो काही कामाचा इथला मागचा त्यांच्या कारकिर्दीतला जो काही अं, या परिसरामध्ये त्यांनी जे काम केलं विकासाचं, त्याच विकासाच्या कामावर आम्ही सगळेजण मदत म- मत मागतोय.
महायुतीनं हा.
आदरणीय आमचे नेते, राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र भाऊ यांच्या जे काही विजन आहे, प्रत्येक अं, शेवटच्या घटकापर्यंत राज्याच्या योजना पोचल्या पाहिजेत. त्याच्याबरोबर सगळ्या लोकांना राज्य सरकारकडनं आपण एक या राज्याचे प्रमुख म्हणून ज्या ज्या योजना आपण घेऊ त्या सगळ्या सर्वसामान्यांसाठी उपयोगात आल्या पाहिजेत.
महायुतीचे घटक म्हणून स्थानिक आमदार
शिरूरवासियांना, शिरूरमधल्या सगळ्या नाग- नागरिकांना प्रामाणिकपणे सांगतो की आमचे नेते, या राज्याचे प्रमुख मुख्यमंत्री देवेंद्र भाऊ यांच्या माध्यमातून इथून मागच्या काळामध्ये जशा पद्धतीची डेव्हलपमेंट या परिसरात झाली, त्याच्याही पेक्षा चांगली डेव्हलपमेंट करण्याचा आम्ही विश्वास आपल्या माध्यमातून शिरूरमधल्या नागरिकांना देतो आणि हे मा- हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. भारतीय जनता पार्टी प्रथम राष्ट्र, नंतर पक्ष आणि नंतर व्यक्ती. या राष्ट्रामध्ये राहणाऱ्या प्रत्येक घटकाला, तसेच या शिरूरमध्ये राहणाऱ्या प्रत्येक समाज गट बांधवाला, घटकाला जास्तीत जास्त या शहराच्या माध्यमातून विकास केलेला दिसेल.
पालिकेवरती भारतीय जनता पार्टी आहे. कारण ज्यावेळेस केंद्रामध्ये भाजपचं सरकार आहे, महाराष्ट्र राज्यामध्ये महायुतीचं सरकार पुढे चालत राहायचंय. रॅली खूप मोठी आहे. पहिला माणूस बस स्टँडवर आहे आणि शेवटची गाडी आहे बारगेवरच्या गेटला आहे. असा प्रचंड प्रतिसाद आपल्याला या ठिकाणी रॅलीला लाभलेला आहे. सर्वच्या सर्व उमेदवार पुढे चालत आहे, सर्व मतदारांना अभिवादन करतात.
शहरात आपण महायुती म्हणून लढत आहात आणि आपली सत्ता नगरपालिकेत आल्यानंतर आश्वासनं दिलेले आहेत.
सर्व शिरूरच्या जनता.
MaharashtraNama Live, बातमी विश्वासाची, सर्वसामान्यांच्या हक्काची.